वटी असतं सोडायचं गंगेमध्ये चंद्रभागेला, दिव्या नारळाची वटी असते.
हे पुढे हे आहे रुक्मिणी उत्तर द्वार आणि आत्ताच आम्ही इथून बाहेर आलो. तर आम्ही जेवायला सुरू करतोय. मुक्कू आणि मोमो जेवणार आहे. ओके मुक्कू. तर ही आहे Rajbhog thali, तुम्ही बघू शकता. <laughs> मुकुने बघा काय घेतलंय. नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge #vlogvibesमध्ये तुमचं स्वागत करते. तर मी व्हिडिओची स्टार्टिंगच एका गाण्यापासून केलेली आहे आणि तुम्ही समजू शकता ते गाणं खूप प्रसिद्ध आहे आणि आम्ही कोणत्या देवाच्या दर्शनाला जाणार आहोत ह्या गाण्यावरून तुम्ही नक्कीच ओळखू शकता. आम्ही चाललो आहोत पंढरपूरला विठ्ठल रखुमाईचं दर्शन घ्यायला. तर चला आता भेटूया डायरेक्ट तिकडे. आणि आज एकादशी निमित्त आम्ही हा प्लॅन केलेला आहे की आईंचा उपवास आहे, घरात सगळ्यांनीच उपवास पकडलाय. सो त्यानिमित्त असं ठरलं की आपण पंढरपूरला जाऊया आणि अशी संधी परत येणे नाही आहे, कारण की गावी आलोय. आमच्या गावापासून बऱ्याच जवळच्या अंतरावर पंढरपूर आहे. तर आई म्हणाल्या मला आज आईंचा हट्ट होता खास <laughs> की मला जायचं आहे विठ्ठलाच्या दर्शनाला. तर सगळे म्हणाले चला जाऊया पंढरपूरला.
बाप्पा कुठे आहे? जय श्री राम कर. दाखव कुठे आहेत बाप्पा.
बाप्पा कुठे असतात? अरे बापरे, अरे बापरे, बटनच खोलले.
नीट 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 दाखव, नीट दिसत नाही आम्हाला.
बाप्पा इथे आहे, तिथे बाप्पा आहेत.
तो हनुमान आहे.
अरे बापरे.
हो हो, दिसले दिसले, बस सगळे काढशील.
फायनली आम्ही पंढरपूरला पोहोचलोय आणि तुम्ही Chandrabhaga nadi बघू शकता.
पोहोचलो पुलावर आहे,
पोहोचलो? हा हा, हे बघा ना,
चंद्रभागेच्या पुलावर आहे.
हे तुम्ही बघू शकता, मस्त अशा चपला वगैरे ही आहेत. काय प्राइस आहे याची?
2.5 साल के हो तो नहीं आएगा.
हा भाऊ, कितने साल तक आएगा?
आ जाएगा, आ जाएगा, आ जाएगा।
तुम्ही लोक लाईन बघू शकता. आज एकादशी निमित्त किती गर्दी आहे आणि लाईन कुठून आहे ती बघा. इथे सगळं हे प्रसादी वगैरे ह्या सगळ्याच गोष्टी इथे आपल्याला मिळणार आहे. हे बघा, इथे सुंदर सुंदर विठ्ठल रखुमाईची मूर्ती दगडाची, त्याच्यानंतर तुळशी माळा वगैरे, लहान मुलांसाठी अगदीच पोलपाट लाटणं वगैरे या गोष्टीही इथे आपल्याला मिळणार आहेत.
तसंच इथे ढोलकं, तबला, वाद्य ह्याचंही दुकान आहे. पेटी वगैरे, परत त्याच्यानंतर तंबोरा वगैरे ह्या गोष्टीही इथं आपल्याला मिळणार आहे. खूप छान असं एक प्रसन्न वातावरण आणि खूप पॉझिटिव्ह वाईब्स येत आहेत सगळीकडे. अगदीच छान सगळेजण विठ्ठलाच्या दर्शनासाठी आतुर झालेले आहेत. इथे असतात ना त्या लाखेच्या बांगड्या, ज्या असं थोडंसं गरम करून इन्स्टंट घालतात, ती त्या आहेत.
हात ठेवला की वाढ.
त्या गरमागरम बनवतात आणि त्या हातात अशा घालायच्या असतात.
बसा खाली.
40 रुपयाची. ओके, आता आम्ही चाललो आहोत चंद्रभागा नदीवर पाय धुवून विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाला. हे बघा,
वटी असतं सोडायचं गंगेमध्ये, चंद्रभागेला दिव्या नारळाची वटी असते. हे घ्या होतं.
हा असा दिवा सोडायचा असतो नदीत.
हे घ्या.
तुम्ही बघू शकता इथलं सगळं वातावरण किती प्रसन्न आहे. आणि लवकरच आम्ही विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेणार आहोत.
फोटो एका मिनिटामध्ये फोटो मिळणार. अर्जंट फोटो, कलर मध्ये क्लिअर फोटो मिळणार. एक मिनिटामध्ये फोटो. या इकडे, एका मिनिटामध्ये फोटो.
फोटो पण इथे आहे, आपण इथे येऊन असे फोटोही काढून घेऊ शकतो.
या माऊली, अर्जंट फोटो, एका मिनिटामध्ये फोटो मिळणार. अर्जंट फोटो, कलर मध्ये क्लिअर फोटो मिळणार.
पाय धुतले वाटतं बाबांचे आणि शिवचे झालेत पाय धुवून. हाय शिव,
राहू द्या मग. मी माझं फरक तुमची इजा आणली.
मुकू पाय धुते. हाय मुक्ता, हाय मयूर. ए भिजवेला कपडे आहो. अशा पद्धतीने नदीला हळदी कुंकू व्हायचं, स्वतःला व्हायचं आणि त्याच्यानंतर हा दिवा असा पाण्याला सोडून द्यायचा. किती सुंदर ही प्रथा आहे आणि किती प्रसन्न वाटते. शिवने छान असा टिक्का लावून घेतलेला आहे. शिव इथे बघ मम्मा. हाय बेबी, ओहो गुड बॉय. बाबांना पण लावा.
डोक्याला नको, गालाला नको.
खराब झाले का नाही मग? का नाही? हा तारा माया बाबाची कामाला जाते आता.
राम कृष्ण हरी.
आमच्याच
हिला काढायचं आहे ना?
हो
मम्मा हे काय मम्मा इथे हे बघ, शिवला काय लावलंय बघ, शिवला शिवला काय लावलंय बघ, हिला लाव रे मुकू थांब.
हे लाव. तिला लाव.
वर बघ, वर बघ, त्याच्याकडे बघ.
थांब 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 थांब.
थांब, हलू नको.
इकडे कर.
हम्म. हा, पुसू नको.
मुक्ता बघा.
शिवणी पुसतो, थांबू.
हाय शिव.
शिवने पुसलं. पुसला
पुसायचं नाही.
देते रिटर्न.
सगळं छान दिसतात एकदम.
का पुसला तू? गायची करा पूजा.
तर तू लावून घे पहिले. लावायचंय का तुला?
हा लावायचं मला, हसच लावा फक्त.
हा?
बघ कसं दाबते त्याला, मग उठत नाही ना ते.
तुम्ही
हे लाव हे.
त्याला हे लाव. गायची करा पूजा. केली मी. केली का?
हे
पाया पडली.
ते करायला जाय.
धर्म केळा काय आलं, धर्म करा.
कशी डझन?
रामकृष्ण हरी. ह्याला व्हिडिओ मध्ये घ्या. हाय कर.
हाय कर.
हे दान करायचे असतात.
नाही खात, नाही खात.
त्या मोठ्या हंबाला देऊ चल. ही मोठी हंबा खाते घे.
चला आपण मोठ्या हम्माला जाऊ.
हंबा. मोठ्या गायला दे. ए मुकुदार, हे दे गाईला दे धर.
ए वाव.
हात लाव. 60 रुपयाचा केळे, 30 रुपयाला चांगलं झाले की बाई.
एक केळी असते का डबल असते?
घे ते बाप्पा.
चला घ्या. आम्हाला दे ना.
50चे आहेत का सुट्टे?
नाही नाही, तसं तिला खायचं आहे.
दे दे, तुला आहे ना अजून आहे.
अगं दे.
अगं ती घ्यायला लागली आहे.
तुझ्यासाठी आहे दुसरं आता. हा, आंबाला खाऊ दे.
तिला हात लावा, तिला हात लावायला सांगा.
तिला अजून एक दे आई, तिला खायचं.
असं कर आम्हाला, असं कर.
ए बस आता, बस बस बस.
चला.
द्यायला लागले.
चार ना तिला. चारलंय.
चारले ना.
अजून एक चार. हा बस.
<laughs>
एक तिला दे, खायचंय तिला. ते सगळं खाईल ती.
चला असं आहे का?
तिला.
आम्हाला बनाना खायचं होतं म्हणून आम्ही आम्हाला बनाना देत नव्हतो ना. मुक्कू आगाऊ मुक्कू, चिकू मुक्कू, शिव हाय.
असे आम्ही छान सगळ्यांनी असे मस्तपैकी लावून घेतलेला आहे हा टीका.
बघू मी कशी दिसते.
<laughs> बघा काकी, हाय करा. ह्या माझ्या चुलत सासूबाई आहेत. आम्ही सगळेजण आज विठ्ठलाच्या दर्शनाला आलो आहोत. आई बघू तुमचा टीका. <laughs>
थांब, आमचं दोघीचा काढ.
फोटो नाही, व्हिडिओ ही.
व्हिडिओच काढ.
हा काढली. हाय करा. हाय.
हाय. चलो.
आजच्या दिवशी दान धर्म करायचा असतो, केळी दान करायची असतात. त्यानिमित्त आम्ही केळीही भरपूर पद्धतीने दान केलेली आहे.
बघू वगैरे चावणार मग तुला.
सगळे तुम्ही वारकरी मस्तपैकी छान केळे लावून देवाच्या दर्शन घेऊन रिटर्न येतात आणि आम्ही चाललो देवाच्या दर्शनाला. इथे वारकरी लोकांचे कपडे वगैरे, लहान मुलांचे कपडे, त्याच्यानंतर प्रसादी, हळदी कुंकू. श्री संत नामदेव महाद्वार, श्री संत नामदेव पायरी करून इथे असा एक एंट्रन्स आहे. मुखदर्शन रांगेकडे फुल लाईन लागणार आहे. तर आता आम्ही मंदिरात चाललोय, पण असं झालंय की मोबाईल बिलकुल अलाउड नाही आहे. मोबाईल बाहेरच सबमिट करायचा आणि मग दर्शनासाठी जायचं आहे. तर देव आपल्याला व्हिडिओमध्ये दिसणार नाही आहेत, त्याच्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष पंढरपूरला येऊन देवाचं दर्शन घ्यायचं आहे. तर आता ह्यानंतरचा व्लॉग मंदिरातून बाहेर आल्यानंतरचा असेल. हे आहे रुक्मिणी उत्तरद्वार आणि आत्ताच आम्ही इथून बाहेर आलो. खूप सुंदर दर्शन झालेलं आहे देवांचं आणि अगदीच पायाला आम्ही स्पर्श केलाय त्यांचा, इतकं छान अगदीच जवळून आणि पोटभर दर्शन झालंय. पण मोबाईल अलाउड नव्हता आणि ठीक आहे, तुम्ही नक्की या आणि खरंच इथे येऊन विठ्ठलाचं रुक्मिणीचं दर्शन घ्या. खूप मन प्रसन्न होतं आणि खूप छान वाईब्स मिळतात. त्या चुका झाल्या असतील आयुष्यात त्याची माफी मागितली. खूप जास्ती एक काय स्पीचलेस म्हणतात ना, तशी एक टाईम आलेला आहे. दर्शनानंतर आम्ही आलो इथे उपवास सोडायला आणि आम्ही आलो आहोत Rajbhog thali करून इथे फेमस असं एक रेस्टॉरंट आहे, छान असं तुम्ही बघू शकता बघा. आणि इथे आम्ही ही आहे Rajbhog thali, तुम्ही बघू शकता. तर आम्ही जेवायला सुरू करतोय. मुकू आणि मम्मी जेवणार आहे. ओके मुकू, ओके. बाबा.
कसं आहे जेवण? दर्शन कसं झालं? <laughs> मुकुने बघा काय घेतलंय. आता आम्ही घरी जाऊन छोट्या ताईंना हे घालून घाबरवायचंय. छोट्या ताईंना नाही, मोठ्या ताईंना आधी दाखवणारच नाही हे काय आहे ते. मी हळूच लपणार आणि आज रात्री ना आम्ही एक व्लॉग करू आणि त्या व्लॉगमध्ये दाखवून देऊ. हे घालू, अशा काहीतरी हलकी अशी काळ्या कलरची चादर वगैरे घालून हे असं घालू आणि त्यांना घाबरवू. तर आम्ही जस्ट घरी आलेलो आहोत आणि खूप सुंदर देवाचं दर्शन झालेलं आहे आणि जेवणही खूप सुंदर आणि उत्तम होतं. प्रवासही खूप छान झालेला आहे. जर तुम्ही माझा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की येणाऱ्या सगळ्या व्हिडिओ ह्या खूप जास्ती एंटरटेनिंग आणि इन्फॉर्मेशन घेऊन येणाऱ्या आहेत. चलो बाय बाय.